बातमी जतमधून. कृष्णाखोरी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना आश्वासनाचा विसर. जत तालुक्यातील अंकलगीचे ग्रामस्थ पाण्यासाठी पुन्हा रस्त्यावर उतरणार. हभप तुकाराम बाबा महाराज यांची माहिती.
ठिकाणी उपस्थित झाले. आज आमच्या या ठिकाणी सर्वानुमते एक निर्णय करण्यात आला की येणाऱ्या 2 दिवसामध्ये रास्ता रोको, त्याचबरोबर म्हैसाळचं पाणी जर पूर्व भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल, पण अजून काही झालेलं नाही, पाणी जवळ मिळत नाही. आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला म्हैसाळच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत. पाणी मिळालं पाहिजे, आमची कडक भूमिका आहे. 6 महिन्यामध्ये काम चालू करणार असा लेखी आश्वासन दिलं, 6 महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही. पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या.
येत्या 6 महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन करत उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासनही दिले. पण आज 6 महिने उलटून गेले तरीही अद्याप कामाचा पत्ता नाही.
त्यामध्ये कुठलीही हालचाल होत नाही. गेले अनेक वर्ष 1984 पण आतापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार, पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही. तर पाणी जर असेल, पाणी उशाला आणि कोरडं कशाला, विस्तारित पैसा योजना आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय. पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे, जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे, ते पाणी वसपेठ तलाव आणि वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव मोठ्या पात्रातून संख तलावामध्ये आले तर संख तलावापासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत, त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकतंय. अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखवला होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती 26 कोटी रुपये मंजूर झाले, 26 कोटी 83 लाख रुपये मंजूर झाले आहेत. पण आज 3 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले, 6 महिने झाले, पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही. जर ते काम होत नसेल, जवळपत्र ते काम होणार नाही चालू, तोवरपत्र अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीने जाब विचारण्यासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार.